पहिल्याच वर्षी, कारण बारा महिन्यात असं म्हणजे चाळीस पन्नास टन माल निघणं शक्यच नाही हो.
हम्म.
पहिल्याच वर्षी माझा पहिला अनुभव आहे, पण असं एवढी चकाकी आणि अशा रेटमध्ये माल कधी आला नाही.
हम्म. आणि पाच एकरामध्येच ऐंशी नव्वद लाखापर्यंत टार्गेट साध्य होणं ही थोडस सुखद धक्का देणारच असेल.
अगदी अगदी आहे आहे सध्या अगदी अगदी सुखद धक्का आणि आश्चर्याचा धक्का आहे मोठा.
हम्म, हम्म, हम्म.
आता काय सांगेन, मागचे सगळे खड्डे आणि शेतकऱ्याचं भविष्य जसं घडतंय अगदी भविष्यच घडतंय ह्याच्यावर.
हम्म.
सध्याच्या रेटने विचार केला तर दीडशे ते चारशे पर्यंत केडी चौधरी सोलापूर इथं रेट चालू आहेत आणि सरासरी अशा शेतकऱ्याला साधारण सव्वा दोनशे पर्यंत रेट मिळायला लागला, एक नंबर क्वालिटीचा.
बर बर. हम्म, म्हणजे चांगला एक नंबर मालाला.
आणि यावर्षी काय झालंय, महाराष्ट्रात सगळ्यात तेलानं ग्रासला ऐंशी टक्के, आता आपल्या मालासारखे वीस टक्केच माल राहिलेला आहे, त्यामुळे ते सोनंच आहे यावर्षी म्हणा की.
हम्म, हम्म. एकंदरीत तुम्ही फवार फवारणी वगैरे करत असताना दोघं पण अ, एकत्रित तुम्ही हे कर
हे बघ आता कसं आहे, पहिल्यापासून झाड लावल्यापासून का नाही गनला स्वतः आम्ही नवरा बायको आहे, डबल गन आहे तर तीन तासात फवारणी होते, आठला लागले की अकराला आम्ही दोघं गनला असतो प्रत्यक्ष झाडावर फवारताना, आणि झाड हाताला धरू लागायला दोन बायका किंवा पुरुष असतात, दर आठवड्याला स्प्रे असतोय.
हम्म, हम्म, हम्म. झाड रोप लावत असताना आणि आता एवढं चांगलं अ, फळ लागेल असं वाटलं होतं का?
अपेक्षाप्रमाणे चांगलंच मिळालं आहे फळ.
हा.
जेव्हा मी अठरा वर्षाची असताना मला सासरे आणि माझ्या नंदा पाहायला आल्या, तेव्हा म्हणले तू योग्यतेची आहे, ती मला योग्यता आता वाटली शेतकऱ्याची बायको म्हणून.
दर्शक हो नमस्कार. Solapur Times च्या या स्पेशल रिपोर्टमध्ये मी विजय पुजारी आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय. खरं तर व अलीकडच्या काळात शेतकऱ्यांना चांगले दिवस नाहीत असा जो गैरसमज झालेला आहे तो आजही आपल्या समाजामध्ये असे काही शेतकरी असतात की <clears throat> आपल्या येणाऱ्या उत्पादनाच्या माध्यमातून तो शिक्का खरं तर पुसला जातोय. आज आपण स्पेशल स्टोरीच्या माध्यमातून असाच विषय घेऊन आलेलो आहोत. खरं तर डाळिंब पिकाची यशोगाथा या संकल्पनेतून आपण ही स्टोरी कव्हर करतोय Solapur Times च्या माध्यमातून. आज आपण मंगळवेढा तालुक्यातील लवंगी या गावातून शिवाजीराव रामचंद्र माने या शेतकऱ्यांसोबत आपण चर्चा करणार आहोत. खरं तर एकंदरीत पाच एकरापर्यंत जी बाग आहे डाळिंबीची, त्या बागेमध्ये ऐंशी ते नव्वद लाख उद्यापासून खरं तर तोडणी सुरू होणार आहे.
चालू आहे.
ऐंशी ते नव्वद लाखाचं टार्गेट आणि ह्याच अ, वर्षी कसं साध्य होणार आहे त्या संदर्भात एकंदरीत सविस्तर चर्चा आपण करूयात. शेतकरी आहेत. अ, काका नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, एकंदरीत ही पाच एकराची बाग आहे, कधी लावलात आणि
हो हो, हे पाच एकराची बाग बघा दोन हजार चोवीसची डिसेंबरची लागण आहे, एक डिसेंबरची.
बर सोळा महिने पीक झालं,
हा, आणि उद्या माल विक्री म्हणजे काढायला चालू आहे, कटिंगचं कटिंगला चालू आहे.
उद्यापासून काढायला चालू.
साधारण ही अठराशे झाड आहे, आमच्या अपेक्षेप्रमाणे साधारण ह्या तर कमीत कमी एक चाळीस टन तर माल घट निघाला अगदी.
हम्म,
झाडाला वीस पंचवीस किलो तर अगदी ठरल्यासारखं आहे, आणि तशी क्वालिटी आहे आणि साईज पण आहे.
हम्म, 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 हम्म,
साधारण दीडशेपासून चारशे किलोग्रॅमपर्यंत असा माल आहे एक एक माल.
हम्म, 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 हम्म.
आणि सध्याच्या रेटने विचार केला तर दीडशे ते चारशेपर्यंत केडी चौधरी सोलापूर इथं रेट चालू आहेत आणि सरासरी अशा शेतकऱ्याला साधारण सव्वा दोनशेपर्यंत रेट मिळायला लागला, एक नंबर क्वालिटीचा.
बर बर. हम्म, म्हणजे चांगला एक नंबर मालाला.
आणि यावर्षी काय झालंय, महाराष्ट्रात सगळ्यात तेलानं ग्रासला ऐंशी टक्के, आता आपल्या मालासारखे वीस टक्केच माल राहिलेला आहे, त्यामुळे ते सोनंच आहे यावर्षी म्हणा की.
हम्म, हम्म.
अगदी.
निश्चितपणे.
होय.
एकंदरीत अ, ही बा बाग लावत असताना तुम्ही एवढं चांगली झाडं येतील आणि प्रत्येक झाडाला एवढी चांगली पिकं येईल असं वाटलं होतं?
आता बाग लावतानाच कसं झालंय, पहिल्यांदा मी घरची रोपं बांधून मी लागण माझी फेल गेली अठराशे झाडं.
हम्म, हम्म.
पुन्हा अण्णासाहेब मोरे म्हणून आपले मुंडेवाडीचे पाहुणे आहेत, त्यांची बाग होती, त्यांनी मला रोपाची उपलब्धता करून दिली.
बर. हम्म.
आणि त्या अगोदर एक वर्षभर मी नाराजच होतो, रोपं नाही काय नाही, पहिलं रोपं लागण खसा म्हणजे फेल गेलेली, नको म्हणून असं ठरलं होतं आमचं.
हम्म, हम्म,
पुन्हा कृषी अधिकारी आले, त्यांनी म्हटले तुमची मंजुरी आली आहे आणि लागण करून घ्या.
हम्म. हम्म.
रानात तर गुडघ्यावढं गवत होतं, तर काय करावं म्हणलं, पैशाची बी अडचण होतीच.
हम्म, हम्म, हम्म. हा.
मग मी आठवण मला माहीत होतं अण्णासाहेब मोरे जुनी बाग आहे, त्यांना फोन केला तर त्यांनी म्हणलं शिवाजी गाडी पाठवले म्हणले ते रोपं घेऊन तुझ्याकडे.
हा, हा, हा. हा.
आणि ते अशा परिस्थितीत लागण झाले अडचणीत ना बरं का.
हम्म, हम्म.
आणि पण तयारी पण माझी तशीच ठेवली. बाग लावायची आहे तुम्हाला सांगतो, तीन वर्ष मी रानाची तयारी केली. दोन ऊसाची पिकं पुरा गाडले खाली कंपोस्टसाठी.
हम्म.
त्यानंतर बाजरी केली तिसऱ्या वर्षी, बाजरीचं कणसं खोडून ह्यात बघा शंभर किलोची बेचाळीस पोती झालेत पाच एकरात. आणि ती सुद्धा सगळी पाचरट गाडून मी डाळिंब लावली, त्यामुळे इतकं जोरदार असं झाड.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. म्हणजे अ, जमीन पण चांगली आहे त्या पद्धतीनं.
होय होय, निचऱ्याची जमीन आहे अगदी.
विचार हा.
आज पाणी दिलं की रात्रीच्या कंप्लीट वाळते.
जमिनीचा पोत किंवा अ, जो अ, मातीचा पोत म्हणतो ते पण चांगलं आहे एकंदरीत.
हो, एक एक नंबर आहे तुम्हाला सांगतो. जीवाणू अगदी भरपूर आहेत.
हम्म, हम्म.
अगदी असे भाकरीचा जर तुकडा टाकला तर दुसऱ्या दिवशी लगेच ते माती होऊन जाते वाळवीन खाऊन.
हम्म, हम्म. बरोबर. आताशी बोलताना तुम्ही सांगत होतात की खताचा वापर करत असताना सेंद्रिय खताचा वापर तुम्ही जास्त केला.
अगदी एका एका झाडाला मी वीस वीस किलो एक एक कॅरेट घालतोच.
हम्म, हम्म.
आणि वर खत मी कमी वापरलं ते एकदम बरं का. आणि लिक्विड तर वापरत नाही शक्यतो.
हम्म.
कसं आहे, लिक्विड वापरलं की झाडाचं आयुष्यमान कमी होतंय.
बरं.
आता काय झालंय, डाळिंबी शेतकरी शक्यतो पाच वर्षाच्या आत झाडं राहत नाही ती.
हम्म, हम्म.
पण माझा मागचा अनुभव आहे, मी अठरा वर्षापर्यंत माल घेतलाय.
एक झाड सलग अठरा फूट.
एक झाड अठरा वर्षापर्यंत टिकवलंय मी.
हा.
आता ही झाडं कमीत कमी अठरा वर्ष पर्यंत मी राहणार आहे आणि दरवर्षी पाच पाच टन वाढतं जाणार माल.
हम्म. एकरी तुमचा अ, खर्च किती असतोय? कारण अ, शेतकऱ्यांमध्ये असं असतं की एखाद्या वेळे वर्षी सीझन खराब जातोय, रेट लागत नाही, भरमसाठ खर्च होतोय असं असतंय.
हा बरोबर आहे. कसं आहे, डाळिंबीच्या बाबतीत खर्च भरमसाठच आहे, पण माझं फार नियोजन आहे, मला पूर्वीचा अनुभव आहे
हम्म. हम्म. त्याबद्दल काय सांगाल की अ, खर्च खर्चाच्या मानानं उत्पादन कसं असलं पाहिजे?
खूप आहे खूप. आता मला साधारण बघा कट्टे सरांच्या औषधाची बाकी एक दोन अडीच लाख होईल टोटल.
हम्म.
एक चार लाखात माझा सर्व खर्च संपतो, छाटणीपासून मजुरीपासून ब्रश कटर वगैरे सगळं.
एकरी खर्च किती येईल अंदाज मग?
एकरी खर्च बघा टोटल म्हणजे पाच एकरात चार लाख, म्हणजे एकरी दीड लाखाचा खर्च होतो माझा टोटल, दीड लाखच.
एकरी दीड लाखाचा. हम्म, हम्म.
आणि टोटल पाच एकरात कमीत कमी साधारण चाळीस टनाच्या पुढे आमची अपेक्षा आहे.
हम्म.
माल तेवढं माल निघतंयच तुम्हाला सांगतो. चालू दरात धरलं तर लांब जाते, साठ सत्तर लाखाच्या पुढे जाते.
हम्म. म्हणजे अ, झाडाला जर वीस किलोनं तोडणी जर व- धरली तर अ, चाळीस टनापर्यंत माल जातोय.
धरली हा हा अगदी घट घट जाते.
हम्म.
एक झाड तीस कुठं वीस असं अगदी आहे, अगदी अगदी घर घट आहे अगदी.
हम्म, हम्म. सरासरी पंचवीस ते सत्तावीस अठ्ठावीस किलो. हम्म.
आणि कोणाचा विश्वास बसणार नाही, झाडाची वाढ आहे.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे दोन वर्षे झाड असं वाटतं, पण सध्या आता दीड वर्षाची आहे.
हम्म.
दोन वर्षात बागच तुटत.
बघत असताना मला पण आम्हाला पण वाटत होतं की तीन ते चार वर्षाची झाडं असतील अशा पद्धतीनं.
हा बरोबर आहे. होय
हम्म. बारा ते सोळा, बारा महिने आणि हे एक अ, चार पाच महिने म्हणजे पंधरा सोळा महिन्याचं झाड आहे असं वाटत पण नाही.
हा होय होय नाही नाही म्हणजे विश्वास बसत नाही.
बसत नाही.
आणि क्वांटिटी इतकी की तुम्हाला सांगू, असं आश्चर्यचकित व्हायसारखंच माल आहे हो, एवढा माल झाड पेलत नाही असं दोघं चौघं व्यापारी सुद्धा म्हणले तुम्हाला सांगतो येऊन.
हम्म, हम्म, हम्म. होय.
आणि इतकं समाधान आहे यात तुम्हाला सांगतो, अपेक्षेपेक्षा जादा. आणि यावर्षी ही एक लक एक अशी आहे, यावर्षी महाराष्ट्र महाराष्ट्रात तेल्या रोगाने सगळं माल गेलाय आणि आपल्या अशा अवस्थेत एक नंबर माल आलाय.
हम्म, हम्म. निश्चितपणे.
आणि हे ह्याला आम्हा नवरा बायकोचे कष्ट आणि आशीर्वाद आहे आमच्या वडिलांचा, कट्टेसरांचा आणि पांडाचा म्हणून आपले सह मित्र आहेत, सहकारी मित्र, त्यांचा सहकार्य.
खरं तर तुम्ही अ, बोलत असताना मगाशी आप- म- पलीकडची पण बाग आहे ती जुनी आहे.
होय होय ती जुनी बाग आम्ही तीन वर्ष झाली त्याला, तीन सीझन संपले त्याचे, संपले.
हा हा. तीन सीझन संपले.
हां
मग आतापर्यंत डाळिंब ह्या पिकातून खरं तर अ, ते जेवढं रिस्क आहे तेवढंच संधी पण आहे.
संधी पण आहे.
परंतु असं असताना असं तुमच्या अ, तुमचा अनुभव कोणता सीझन गेला की अ, त्या वर्षी अपेक्षेपेक्षा जास्त रेट लागलाय आणि असा अ, चांगला किंवा वाईट अनुभव काय आहे का?
वाईट तर अनुभव आलेलाच नाही मला.
बरं.
साधारण मी जानेवारीतच बाग धरतोय, जानेवारीत धरली की साधारण आता ऑगस्टला तुटतंय.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
ऑगस्टला तुटलं की दोन टप्पे पडलेत. मी ही दोन हजार अठराशे झाड आहे ती साधारण जानेवारी धरतोय आणि एक महिना लेट आहे ती वरची दोन हजार झाड धरतोय.
हा.
एक महिना गॅपनं ती येते, ऑक्टोबरला करेक्ट येते. त्याचा बी ऑक्टोबरमध्ये दर तसाच असतो साधारण अडीचशे तीनशे पर्यंत सरासरी बसतो त्यावेळेला.
हम्म, हम्म.
त्यामुळे झाडाचं अगदी नियोजन योग्य आहे आणि तुम्हाला तो बसतोच तसं रेट.
डाळिंब पिकात खरं तर तेला रोग असेल, अनेक रोग असे असतात की शेतकऱ्यांना घाई सांगते ती, जेरी सांगते ती, मग तशा पद्धतीचा तुमचा अनुभव किंवा रोग प- नियंत्रण तुम्ही कसं करताय?
होय होय. आता कसं आहे, शेतकरी मूळ बागा काढायचं कारण तेल्या आणि मर रोग ह्याला भल्या भल्या म्हणजे तज्ज्ञ लोकांना ते सक्सेस होईना.
बर. हम्म, हम्म.
पण आमचं कसं आहे, माझा पूर्वानुभव जे आहे आमच्या भागात पहिल्यांदा मी बाग लावले आणि जुन्या पद्धतीची जी औषधं आहेत त्याचा मला स्वतःला अनुभव आहे.
हम्म. हम्म.
आणि त्या त्यामुळे त्या पद्धती जुन्या पद्धतीची औषधं वापरतो, कन्सल्टंट नाही काय नाही, एकदम कमी खर्च करतात माझे बाग आणतो मी. असे शंभर दीडशे पासून चारशे ग्रॅमपर्यंत सध्या माल आहे आणि एक्सपोर्ट सारखा अशी चमक आहे त्याची. आणि इतकं समाधान आहे म्हणता आम्हाला नवरा बायकोला, आणि आमचा कष्टाचं चीज झाला असं वाटतंय आम्हाला अक्षरशः.
काकू, तुम्ही काय सांगाल की झाड रोप लावत असताना आणि आता मग अ, एकंदरीत तुम्हाला एवढं चांगलं अ, फळ लागेल असं वाटलं होतं का?
अपेक्षाप्रमाणे चांगलंच मिळालं आहे फळ.
हा हा.
जेव्हा मी अठरा वर्षाची असताना मला सासरे आणि माझ्या नंदा पाहायला आल्या तेव्हा म्हणले तू योग्यतेची आहे, ती मला योग्यता आता वाटली शेतकऱ्याची बायको म्हणून.
होय. हम्म,
माझ्या सासऱ्यांनी जे आम्हाला सगळ्या सग एवढ्या सगळ्या संध्या दिल्या किंवा वाव दिले सगळे, त्यांचं आज मी चीज करून दाखवले.
हम्म. एकंदरीत तुम्ही फवार फवारणी वगैरे करत असताना दोघं पण अ, एकत्रित तुम्ही हे कर
हे बघ आता कसं आहे, पहिल्यापासून झाड लावल्यापासून का नाही गनला स्वतः आम्ही नवरा बायको आहे, डबल गन आहे तर तीन तासात फवारणी होते.
हा. हम्म, हम्म,
आठला लागले की अकराला आम्ही दोघं गनला असतो प्रत्यक्ष झाडावर फवारताना.
हम्म.
आणि झाड हाताला धरू लागायला दोन बायका किंवा पुरुष असतात. दर आठवड्याला स्प्रे असतोय.
आणि इतकी जिद्दीने झटलो तुम्हाला सांगतो. आणि हे ह्याला आमच्या वडिलांचे आशीर्वाद आहेत. पहिल्यांदा कृषी समिती सभापती होते, त्यांनी आमच्या मंगळवेढा तालुक्यात पहिल्यांदा डाळिंब लावली आणि तोच मला अनुभव आला रामचंद्र माने सरकार म्हणून. आणि ही बाग आणताना तुम्हाला सांगतो, औषधाच्या बाबतीत, सल्ल्याच्या बाबतीत जे संजय कट्टे सर जे आहेत मंगळवेढ्याचे कट्टे ग्रुपचे, त्यांनी पूर्ण आम्हाला उचलून धरणं सहकार्य केलं पूर्ण औषधाची.
सहकार्य केले, पूर्ण सहकार्य केलं.
म्हणजे दोन दोन अडीच लाख बाकी त्यांनी आम्हाला मागितले नाही, बाग तुटल्यावर आम्ही दरवर्षी देतोय. आणि सुनील शिंदे म्हणून आपले खोमनाळचे, ते बघते तिथलं सगळं नियोजन, काय सल्ला द्यायचा, औषध कशी मारायची. आणि कट्टे सरांनी दोघांनी आम्हाला इतकं नियोजन दिलंय, अक्षरशः तुम्हाला सांगतो दुष्काळात आम्हाला पारच केलं यावर्षी या डाळिंबीनं.
तर आम्हाला हे पण जाणून घ्यायला आवडेल की एकूण हे जे नवे नवीन प्लॉट आहे किती एकर एकरामध्ये किती झाडं बसलेत आणि झाडामधील अंतर वगैरे त्याबद्दल काय सांगा.
बर हा, आता कसं आहे, पाच एकराचा प्लॉट आहे साधारण, असं पूर्व पश्चिम अंतर सात आहे, सात या फुटाचं आहे. आणि असं आडवं जे आहे ते तेरा फुटाचं आहे.
आडवं तेरा फूट.
हा, आणि एकरी तुम्हाला सांगतो जवळजवळ टोटल ज्या पाच एकरात अठराशे झाड बसले,
तेरा फूट अंतर, ट्रॅक्टर पण फवारणी
तेरा बाय सात आहे, ट्रॅक्टर फिरतंय अगदी. आता यावर्षी काय मी स्वतः गन हाताने मारल्या, पुढल्या वर्षी कव्हर होत नाही, पुढल्या वर्षी आपल्याला <clears throat> tractor घ्यावंच लागतं.
लहान झाड असल्यामुळं ग गन एस टी पीनं
गन हाताने घेतो स्वतः. हा, ट्रॅक्टर वापरलं तर मधलं वाया जाते नाही, मोठं झाड असेल तर ठीक आहे.
हा घेरा, झाडाचा घेरा वाढल्यानंतर ट्रॅक्टरनं फवारणी एकदम परफेक्ट होते.
हा, झाडाला जर चिटकणारच पुढल्या वर्षी आता हे. आणि साधारण एका झाडाला पंचवीस ते तीस किलो माल आहे सध्या, आणि हाय क्वालिटीचा आहे एकदम.
हम्म.
सध्याच्या पोझिशनला विचार केला तर एक झाड मला तीन साडेतीन हजार रुपये देत आहे आता.
हम्म.
टोटल प्लॉटचा जर विचार केला तर सत्तर ते ऐंशी लाखाचा आमचं म्हणजे अपेक्षा आहे पाच एकरात.
टोटल ह्या पाच एकरामध्ये सत्तर ते ऐंशी लाख.
आणि अगदी घट होईल तुम्हाला सांगतो, तशी परिस्थितीच आहे सध्या.
हम्म, हम्म, हम्म.
अगदी तुम्हाला सांगतो साधारण दीडशे ते चारशे पर्यंत माल चालू आहे सध्या.
डाळिंब पीक लावत असताना आधी पण तुमचं डाळिंब डाळिंबीतला अनुभव आहे.
होय होय होय.
नवीन पीक तुम्ही ह्या हा प्लॉट करत असताना एवढं पहिल्याच वर्षात हे रिझल्ट भेटेल आणि हे रेट असेल आणि एवढं आरो हे निरोगी फळं लागतील डाळिंब वगैरे, तसं वाटलं होतं का?
हा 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 नाही, पहिल्यांदा कसं आहे, आम्ही सुरुवातीच म्हणजे जिद्द सोडली नाही माझी, आणि माल एक नंबर आणायचा म्हणूनच मी तुम्हाला सांगतो, मग क्षेत्र सोडून हल्लो नाही मी पूर्ण.
हम्म, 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 हम्म.
म्हणजे सहा महिने होईपर्यंत मी डाळिंबी झाडात हल्लो नाही, कधी परगाव बघितलं नाही मी कधी.
पूर्ण डेडिकेशन, पूर्ण समर्पित.
पूर्ण अगदी अगदी कवा रात्रीच सकाळी उठलं की वाटायचं बागेत कधी जाऊ, इतकं अंतकरणापासून मी त्या झाडाला प्रेम लावलंय आणि त्यांनी मला भरभरून दिलंय बरं का, अगदी समाधानी केलंय.
हम्म, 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 हम्म. ह्या पूर्ण पाच एकराच्या प्लॉटमध्ये खरं तर प्रत्येक झाड आरोग्य म्हणताना खुरटी नाही, ती एक लहान बारीक नाही किंवा लहान झाड.
अजिबात नाही, एक सारखा सगळं तुम्ही बघा, तुम्ही अठराशे झाडात तुम्हाला सगळा प्लॉट एकसारखा दिसेल आणि मालही एकसारखा दिसेल सगळ्या पूर्ण प्लॉटमध्ये.
हा. हम्म. सुरुवातीपासूनच योग्य नियोजन असल्यामुळे हे, आणि असं वाटलं होतं का फळ लागायच्या अगोदर जे फुलं लागते ती तेव्हा वाटलं होतं का एवढं चांगल्या पद्धतीनं येतील?
हा हा नाही, सुरुवातीला सुद्धा काय झालं, मधमाशी आली नाही स्टार्टिंगला, जानेवारी मध्ये थंड होती, मधमाशी आली नाही.
हम्म.
मग युट्यूबवर बघत तुम्हाला सांगतो, मी ताक आणि गुळाची स्प्रे दिला, मला काय ते योग्य वाटलं, माशी आली नाही.
हां हां. बर.
मग पुन्हा आम्ही गड्याबरोबर चर्चा करून, आमच्या मित्रासंग चर्चा करून काय केलं, एक हंडा घेतला एक वीस लिटरचा आणि पाच किलो गूळ, साधारण एक वीस पंचवीस वेलदोडे, दालचिनी असं मिळून त्याची एक वाफ तयार केली बागेत सगळ्या.
हां. हम्म, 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 हम्म,
तुम्हाला सांगतो, वाफ तयार केल्यापासून पाच वाजता अक्षरशः माशाला लकडल्या बागाला आणि आपल्या घराच्या झाडात दोन पोळच येऊन बसलं ते आणि पंधरा दिवसात बागच सेट झाली.
हम्म, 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 हम्म. म्हणजे माशाचं पण अं, महत्व भरपूर असतंय.
हा, मधमाशीची अडचण खूप आहे, अगदी खूप खूप.
बर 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 बर.
मधमाशा असतील तरच बाग येणार आहे तुमची, हा, नाहीतर परागीभवन होणारच नाही तुमचं, शक्यच नाही.
डाळिंबला विशेष करून. हम्म, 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 हम्म.
आणि तेव्हापासून आम्ही ठरवलं की बाबा मध एक खायचं नाही कोणाला, आपल्या रानात क्षेत्रातलं काढू पण द्यायचं नाही, पोळाचा नाशच करायचा नाही असं आहे.
हा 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 हा. म्हणजे निसर्गाकडून हे जे मधमाशी असते ते त्याचं पण योग्य संगोपन आपल्याला शेतकऱ्यांना किती अ, फायदा होतोय.
संगोपन अगदी, होय होय होय, अगदी अगदी,
रोप लावत असताना सुरुवातीला खरं तर अ, प्रत्येक आता उत्पादन अ, हे लागवड खर्च पण भरपूर असते. हे रोपं कुठून घेतलीत किंवा एक एका रोपामागे किती खर्च, मजुरी असेल, एकंदरीत कसं काय?
होय होय होय. आता रोप मला कसं आहे, ते अण्णासाहेब मोरे म्हणून त्यांनी आम्हाला पोच केली, साधारण राहुरी कृषी विद्यापीठातून त्यांनी दिले शिर्डीजवळनं, साधारण पंच राहुरी कृषी विद्यापीठातून आणले ते.
हम्म, हम्म. बरोबर, म्हणजे ती रोपं तिथून आली का? हा.
आणि राहुरी कृषी विद्यापीठावर कृषी समितीचे सभापती असताना आमचे वडील सिनेट म्हणून तिथं होते विद्यापीठावर, फुले विद्यापीठावर, आणि त्यांच्या ओळखीमुळे आम्हाला रोपं मिळाली.
बर बर. हा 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 हा. हम्म, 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 हम्म. हम्म.
आणि तुम्हाला रोप एक नंबर आहे, तुम्हाला तो कुठं तुटळा झाला नाही, काय नाही.
मोठे मोठे शेतकरी एक एकर दोन एकर प्रयोग करत असते ती अं, म्हणजे सगळं कष्ट करून अं, उत्पादन वगैरे, त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल किंवा काय आव्हान किंवा क- डाळिंब पीक घेत असताना कोणत्या गोष्टी अं, समोर ठेवल्या पाहिजेत?
पहिल्यांदा कसं आहे, डाळिंब लागण करताना तर शेतकऱ्यांचं झाडाचं आणि त्याचं नातं जुळलं पाहिजे, त्याचं अंतकरण एकमेकात जुळलं पाहिजे त्या झाडाचं, आणि मग त्या शेतकऱ्याला कळते की बाबा ह्याला निचरा किती दिवसाला पाहिजे, पाणी किती दिवसाला द्यायला पाहिजे, मुळीला पाण्याचा निचरा होतोय का नाही, ही महत्वाचं आहे अगदी तुम्हाला सांगतो.
हम्म. बर बर बर. हम्म. मगाशी आपण बोलत असताना तुम्ही सांगितलं की झाडावर मुलासारखं म्हणजे पोटच्या मुलासारखं प्रेम करावं लागते, त्याशिवाय झाड येत नाही.
हा, अगदी अगदी
ते कसं मग?
अगदी मुलासारखं नाही, मला डोळ्यात दुसरं काही दिसतच नाही, जेवताना घासात मला झाडच दिसतंय.
हम्म, हम्म, हम्म.
आणि मी पैशाच्या अपेक्षा ना, म्हणजे मी कधी असं झटलो नाही, एक जिद्दच आहे.
हा
जो शेतकरी डाळिंब करतो का नाही, एक नशाच आहे, माल एक नंबर आणला पाहिजे असे ते शेतकरी जिद्दच असते.
हा हा.
आणि तसं जर बघितलं ना त्या ते झाडच त्याला सहाय्य करतंय आणि माणसात बसवतंय. आणि यावर्षी मला माणसात बसवले बाग अगदी
खरं तर तुम्ही अ, अ, कुटुंबाचा, तुमचे वडील असू दे, हे ते कौटुंबिक वारसा पण अ, बऱ्यापैकी आहे.
अगदी अगदी
असं असताना शेतातून ह्याच वर्षी जास्तीत जास्त सगळ्यात उत्पादन ह्याच वर्षी असेल.
पहिल्याच वर्षी, कारण बारा महिन्यात असं चाळीस पन्नास टन माल निघणं शक्यच नाही हो.
हा. हम्म, हम्म,
पहिल्याच वर्षी माझी पहिला अनुभव आहे, पण असं एवढी चकाकी आणि अशा रेटमध्ये माल कधी आला नाही.
हम्म,
होत होते त्याच्या पंचवीस तीस लाख, पण असं साधलं नाही कधी, पहिलेच वर्ष आहे.
हम्म. आणि पाच एकरामध्येच ऐंशी नव्वद लाखापर्यंत टार्गेट दोन ही थोडंसं सुखद धक्का देणारच असेल.
अगदी अगदी काय आहे, आहे सध्या अगदी अगदी सुखद धक्का आणि आश्चर्याचा धक्का आहे मोठा.
हम्म, हम्म, हम्म.
आता काय सांगेन, मागचे सगळे खड्डे आणि शेतकऱ्याचं भविष्य जसं घडतंय अगदी भविष्यच घडतंय ह्याच्यावर.
हम्म. हम्म.
मुलांचे शिक्षण म्हणा, पुढचा पाया म्हणा, सगळं ते त्याच्यावर असते शेतकऱ्याचं.
हम्म, हम्म, हम्म.
आणि ते असं असताना मग आपण त्याच्यावर लक्ष नाही दिलं तर ते झाड कसं आपल्याला मदत करेल सांगा की.
हम्म, हम्म, हम्म. निश्चितपणे आत्ता तुमचा मुलगा संग्रामशी बोलत असताना एकंदरीत <clears throat> इतर शेताबद्दल पण माहिती मिळाली, पाच एकर शेवगा वगैरे.
हा हा होय होय,
एकंदरीत त्याच्या बोलण्यातून आलं की जर खरंच असं साध्य झालं तर एक सी आर म्हणजे एक करोडपर्यंत पण उत्पादन अ, मिळू शकते टोटल.
अगदी अगदी.
कसं बघताय त्याकडे?
आता मी मगाच तुम्हाला सांगितलंय, आता यावर्षीच एक कमी आहे दहावीस लाख आहे ते तीस एक लाख रुपये.
हा. होय.
पुढल्या वर्षी मी एक कोट घेणार म्हणजे होणार तुम्हाला सांगतो ह्या पाचच एकरात.
हम्म, हम्म. सगळा. हा.
आणि ती प्लॉट तर वेगळा आहे, कारण पुढल्या वर्षी झाड वाढणार, त्याची क्वांटिटी वाढणार आणि एकरी किलो वाढणार, झाडाप्रमाणे वाढणार ना ती माल.
हम्म, हम्म. हा, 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 हा.
आणि क्लिअरिटी कशी आणायची आम्हाला अनुभव बी आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि संजय कट्टे सर, सुनील शिंदे, पांडा चव्हाण यांची मला भरपूर साथ मिळाली.
हम्म, हम्म.
माझी दोन मित्र आहेत, रिटायर्ड पोलीस ऑफिसर आहेत, दसूरकर साहेब म्हणून आणि बिराजदार साहेब म्हणून, त्यांची खूप मला सहकार्य झालं बरं का अडचणी.
हम्म, हम्म.
आणि शेतकऱ्याला भांडवला शेतकरी नडतोय, त्या दोघा मित्रांनी माझ्या बहिणीनं मला अडचण येऊ दिली नाही कुठे.
निश्चितपणे. खरं तर <clears throat> हे बाग असू दे, डाळिंब असू दे, द्राक्ष असू दे किंवा इतर तरकारी पिकं असू दे, खरं तर अलीकडे तुम्हाला जर सांगायचं झालं तर अं, चुकीच्या औषधामुळे या अमुक अमुक अं, द्राक्षाची बाग जळली, ह्याच्यावर हे झालं ते झालं.
होय, अगदी बरोबर आहे.
औषधाचा पण ह्या फळबागामध्ये मोठा वाटा असतोय.
हे बघा कसं आहे माहित आहे का, खूप मोठा म्हणजे बागा कोणाकोणाचे नष्ट झाले औषधाचा विपरीत परिणाम होऊन, त्याचं फार म्हणजे नियोजनपूर्वक त्याचा विचार केला पाहिजे.
हा, हा, हा.
आपण कुठनं औषध आणतोय, कोणाच्या सल्ल्यानं काय करतोय.
हम्म. हम्म,
आम्ही तर इतका विचार करतोय की स्प्रे मारताना जी टाक्या भरायला असतात ती डोळ्यापुढंच भरतोय.
हम्म, हम्म. हा, हा.
कोणी काय एखादा माणूस आपला काय मिसळतोय इतका आम्ही काळजी घेतो ती, मग ही बघावंच लागते ना, असं आहे.
हम्म, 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 हम्म. होय, होय. खरं तर प्रेक्षकांना आम्ही हे देखील सांगू इच्छितो की अं, हे आता औषधाचा विषय निघालाय म्हणताना आम्ही कोणत्याही औषधाचं प-, अं, काय म्हणता येईल प्रमोट वगैरे तशा गोष्टीनं आलेलोच नाही. खरं तर ही एक यशोगाथा म्हणून आपण स्टोरी कव्हर करतोय. तरी पण विचारूयात की अ- औषध असं असं काय असतंय का की बाबा कुठली कंपनीची औषधं विश्वासार्हता किंवा काय अशा प- किंवा तुम्ही कोणती वापरताय?
नाही तसं आता मी कसं आहे, मी टाटा रॅले बावीस टेन स्टँडर्ड कंपन्या वापरतो आणि कट्टे हा सिजेंटा चांगल्या स्टँडर्ड कंपन्या वापरतो.
हम्म, हम्म. सिजेंटामधले का? हम्म.
आम्हाला मोठ्या प्रमाणात लागते, पाच पाच लिटर लागते ना.
बर.
आणि ह्याची सगळी उत्पादन तुम्हाला सांगतो उपलब्धता कट्टे संजय कट्टे सरांनी केली. आणि कसं मारायचं काय पांडा चव्हाण आणि खोमनाळचे शिंदे म्हणून आहेत, त्यांनी मला सगळा म्हणजे सल्ला दिला आणि त्यांच्या सल्ल्यानं आपल्याला बाग यशस्वी झाले.
बर. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि त्या जोडीला आमच्या नवरा बायकोचं कष्ट आणि आईवडिलांचे आशीर्वाद, माझ्या बहिणीचा आशीर्वाद.
निश्चितपणे एकत्रित.
आणि एक समाधानाची गोष्ट आहे, माझा मुलगा सुद्धा आता शेतीत एक नंबर बघायला लागलाय, अगदी पक्क लक्षात आलं त्याच्यात, म्हणजे बाहेरच्या जगात काय नाही.
म्हणजे <clears throat> शेतीतून पण आपण ऐंशी ते नव्वद लाख किंवा एक कोटीपर्यंत योग्य नि- नियोजन केलं.
घेऊ शकतोय नियोजन जर केलं तर घेऊ शकतोय आपण.
हम्म, हम्म.
अवघड काहीच नाही हो. अक्षरशः माणूस तळातला माणूस अगदी उच्च शिखरावर जाऊ शकतोय जर तेवढं जिद्दीने बघितलं तर.
हम्म. कशाला पाहिजे नोकरी वगैरे शेतकऱ्याला?
काय काय नोकरी तर नकोच रामराम कोणाला.
हम्म, हम्म, हम्म.
शेतकरी राजा आहे हो, ती काही खोटं नाही, अगदी खरंच आहे ती.
निश्चितपणे म्हणजे एखाद्या <clears throat> लाखाच्या महिन्याला लाखापेक्षा जास्त पगार पडते.
आता तर गृहीत धरून चला बारा महिन्याचं धरा, ऐंशी लाख जर झालं तर मला कसा मंथली माझं पेमेंट कसं पडलं बघा.
हा.
माझं पॅकेज झालं ऐंशी लाख.
बारा पंचे साठ, बारा पंचे साठ, सात लाखा सात वर्षाचं लाखानं पगार पडलं नाही आत.
माझं मी माझ्या पोराला म्हणतोय, धाकट्या पोराला म्हणतोय, थोरल्याला म्हणतोय, माझ्या तुमच्या बापाचे पॅकेज आहे म्हणतोय सत्तर ऐंशी लाखाचं वर्षाचं, ती सोडा आणि मला मदत करायला या.
हा.
आणि ती करू लागलीत मला मदत.
म्हणजे एकंदरीत अं, भारी वाटत असेल ना सगळं?
अगदी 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 समाधान आहे बघा, खूप समाधान केलंय डाळिंबीच्या बागेनं, म्हणजे अगदी माणसात बसवलंय म्हणा की थोडक्यात.
हा. हम्म, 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 हम्म.
अगदी ईश्वराच्या चरणी आम्हाला बसवून ठेवलंय अगदी.
हा. डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना शेवटचा अं, सल्ला काय द्याल? किंवा काही जण बा- डाळिंब काढून टाकत आहेत असं पण असते खरं तर द्राक्षेचा एक दोन तीन.
होय होय होय, ऐंशी टक्के बागा काढलेत लोकांनी.
हा.
तर माझं सांगणं आहे बघा शेतकऱ्यांना, कमी खर्चात द्राक्षेपेक्षा अगदी पंचवीस टक्के खर्चावर फक्त जिद्दीने झटून योग्य नियोजन करा आणि स्वतः जर झटलं त्याला डाळिंब अगदी मालामाल करणारच, अगदी यशस्वी करणार त्याला.
हम्म, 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 हम्म,
पण उगं कोणाचं तर ऐकायचं, कन्सल्टंट नेमायचं, असलं करलं तर मग ते झाडं सक्सेस होत नाही ते.
हम्म, हम्म.
आणि जीव ओतला पाहिजे बा, मुळात त्या झाडात मालकाने जीव ओतला पाहिजे.
बरोबर. अ, बाग आणत असताना खर्चाची मर्यादा एकरी असू दे, फवारणी मागे असू दे किंवा मजुरी ही ती, थोडंसं खर्च तुम्ही म्हणताय खर्चावर पण नियंत्रण असलं पाहिजे.
होय होय.
कशा पद्धतीने वाचवू शकता आपण?
आता खर्च आता काय का, आता अलीकडचे शेतकरी आहेत का नाही मोठे मोठे, ते काय करते, ते नऊ रुपये घालून दहा रुपये काढतात.
हम्म, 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 हम्म.
मी त्या विचाराचा नाही, दोन रुपये घालून सहा रुपये काढतो मी.
बर. हा हा हा. मग हा.
असं म्हणजे खर्चावर नियोजन आहे. अगदी त्या अवास्तव खर्च मी करतच नाही.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
ज्या गोष्टी करायच्या ते केल्याच पाहिजेत. पण हा
ज्या प्लॉटमध्ये आपण उभारून ह्या पाच एकराबद्दल आपण स्टोरी कव्हर करतोय त्याच्यामध्ये पण तुम्ही सांगितल्याप्रमाणे खर्चावर अ, नियंत्रण ठेवलात का तुम्ही?
होय, अगदी अगदी.
हम्म.
आता
पण तरी पण अ, एक पण प्रत्येक झाडाला कुठंच असं अ, रोग नाही किंवा नाही.
तुम्हाला एक टिकला सुद्धा असं दिसणार नाही किंवा झाड मर रोग दिसणार नाही किंवा झाडाचा तजेलपणा तुम्हाला कुठल्या झाडात कमी दिसणार नाही.
हम्म, हम्म. खरं तर शेतकऱ्यांची अशी एक धारणा असते की जास्तीत जास्त औषधं फवारण्या वगैरे केलं तर रोग येणार नाही ती ते.
ते सगळं चुकीचं आहे. सांग योग्य म्हणजे तेल्या नयनाला पाणीचं नियोजन पाहिजे.
हम्म, हम्म.
पाणी स्वतः शेतकऱ्यांनी जमीन उकरून तिथं बघितलं पाहिजे वापसा आलाय का नाही, वापशावर पाणी यायला पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म.
तेला ऐंशी टक्के टाळायचं ते एक महत्वाचं कारण आहे.
हा.
आणि आणि औषध योग्य प्रतीची, फार भारी बी काही गरज नाही. फार भारी कंपनीची भारी पैसा घातला म्हणजे उत्पन्न निघतं अशातला काही भाग नाही, अजिबात नाही.
निश्चितपणे आपल्यासोबत होते अ, शिवाजीराव रामचंद्र माने. खरं तर एकंदरीत आपण यांच्याशी अ, संवाद साधलो. एकंदरीत डाळिंब या पिकाबद्दल त्यांनी सविस्तर माहिती दिलेली आहे आणि एकंदरीत डाळिंबची यशोगाथा खरं तर पाच एकरामध्ये ऐंशी ते नव्वद लाखाचं सध्याचं मार्केटचं दर असू दे किंवा एकरी झाडामागं एकरी किती किलोनं ते झाड तुटतंय आणि एकरी किती टन अ, ह्या पाच एकरा एकरामध्ये होतंय आणि त्या पाच म्हणजे पाच एकरातील अ, जे पंचेचाळीस किंवा पन्नास टन अ, उत्पादन निघणार आहे त्या एक अ, किलो मागं अ, दोनशे असू दे किंवा दीडशे, कमीत कमी दीडशेनं जरी धरलं तरी पण अमुक अमुक इतके लाख रुपये होतात. सत्तर ते ऐंशी लाख रुपये ह्या पाच एकरामध्ये होत असतील तर कोणत्या शेतकऱ्याला अं, शेतकरी आत्महत्या करेल किंवा कोणत्याही शेतकऱ्याला कमी पडणार नाही. हे पाच एकर आहे, अल्पभूधारक शेतकरी असतील दोन एकरामध्ये पण अशा पद्धतीचं जर अ, उत्पादन निघालं तरी पण शेतकरी अ, बसताना बसेल असंच एकंदरीत वाटतंय.
अगदी अगदी.
खरं तर Solapur Timesच्या माध्यमातून अ, या शेतकऱ्यांना आपल्या शुभेच्छा असणारच आहेत. अ, अशाच पद्धतीचं माल संपेपर्यंत रेट कायम राहावा आणि ह्यांची जी अपेक्षा आहे, अ, अंदाज आहे, हे तंतोतंत खरं होईल निश्चितपणे. Solapur Timesकडून अ, शुभेच्छा आहेतच आमच्या. आपण अ, आमच्याशी संवाद साधलात त्याबद्दल आम्हीही अ, कृतज्ञ आहोत तुमच्याबद्दल. असंच पद्धतीने भेटत राहू, प्रत्येक वर्षी भेटत राहू.
धन्यवाद, धन्यवाद. अगदी अगदी, होय, अगदी अगदी.
आमच्या शुभेच्छा तुमच्यासोबत आहेत
तुमच्या शुभेच्छा शंभर टक्के माझ्या बरोबर आहेत.
निश्चितपणे. हा व्हिडिओ आपण इथेच थांबूयात. कॅमेरा पर्सन मेहबूब शेखसह विजय पुजारी, Solapur Times, लवंगी, मंगळवेढा.